हॅलो नमस्कार, मी वृषाली vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आली आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे वेनसडे आणि आज आपण परत ऑफिसला सुट्टी नाही करू शकत, कारण सुट्ट्या पण कमी असतात आपल्याकडे. त्याच्यामुळे मी उठून आता आंघोळ वगैरे केलेली आहे, फ्रेश झालेले आहे आणि मी आत्ता खाते ओट्स. मला दाखवते. हे मी तेच ओव्हरनाईट ओ ओट्सची रेसिपी जी आहे ती फॉलो केली आहे आणि याच्यामध्ये बनाना टाकलेला आहे. तुम्हीसुद्धा हे खाऊ शकता, एकदम क्विक आहे, फक्त घ्यायचं खायचं. चला रेडी. तर आपण आता हे खाऊन घेऊयात आणि आपला कालचा दिवस खूप छान गेला. जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर जावा आणि बघून घ्या. तर चला आता मी पटापट खाते आणि मग आपण निघूया. झाली आहे रेडी आणि मी चालली ऑफिसला. तुम्हाला लक्की दाखवते कसं उभा आहे. जस्ट ऑफिसमध्ये पोहोचले आणि आज ट्रेनमध्ये मला चक्कर आली. म्हणजे काय माहिती कसं, ट्रेन एक तर लेट होती, परत ती थांबत होती बऱ्याच ठिकाणी. कल्याणमध्ये थांबली, डोंबिवलीच्या आधी थांबली आणि मला काही सहनच होत नव्हतं. चक्कर आली, सगळं अंधारी आली डोळ्यासमोर. तर मला एकीने बसायला दिलं. मग नंतर मी थोडा वेळ बसले, मग मला ठीक वाटलं. मला असं झालेलं नाही तर ठाण्याला उतरून घरी निघून जायचं, पण बरं वाटायला लागलं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे चला ऑफिसला जाऊयात, कारण की काल पण सुट्टी घेतली, आज पण सुट्टी नको घ्यायला. तर आता मी कशीबशी ऑफिसमध्ये पोहोचले, थोडंसं पाणी पिलं आणि आता मला काही सुधरत पण नाही आहे बोलायला. काय माहिती, असं वाटतं डॉक्टरकडे एकदा जाऊन यायला पाहिजे. आता ऑफिस झालेलं आहे आणि मी आता लिफ्टमध्ये आहे, घरी चालली आहे. मी जस्ट आता घरी आलेले आहे, म्हणजे येऊन थोडा वेळ होऊन गेला आणि माझे काका आणि त्यांचा मुलगा म्हणजे माझा भाऊ हे दोघं जण आले होते घरी, तर आम्ही बोलत बसलो होतो आणि आता परत गेलेत, कारण की त्यांची ट्रेन होती सो पावणे सात वाजता. तर आता मी फ्रेश होते, चेंज करून घेते आणि मग जिमला पण जायचं आहे. माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल, ह्या ब्लॉगिंग चॅनलबद्दल मी कोणालाच सांगणार नव्हते, कोणाला माहिती पण नव्हतं, पण समहाव माझ्या घरचे फाइंड आउट करून घेतात. तर आता ते आले होते तर त्यांच्यासमोर माझ्या भावाने माझा व्लॉग लावला कालचा, सो त्यांना पण कळालं आहे. मला असं म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही कोणाला सांगायला, पण असं वाटतं यार नको कशाला, पण ठीक आहे, सबस्क्रायबर वाढला माझा एक. तर आता चला फ्रेश होते. मी आता फ्रेश होऊन रेडी झाली आहे जिमला जाण्यासाठी. आज पप्पा नाही, पप्पा आज लवकरच गेले, त्याच्यामुळे मला चालत चालत जावं लागतंय. तर चला, जस्ट जिमवरून आले आणि मला माहिती नाही, मी लिफ्टच्या तिथे खाली उभे होते आणि काहीतरी असं वळवळल्यासारखं मला वाटलं. तर मी असं बघितलं तर अशी एवढी मोठी गोम होती माझ्या हातावर, जी मला चावली आहे का नाही मला माहिती नाही. आणि ती म्हणजे एकदम काहीतरी मी घा बघून अशी घाबरून गेले. तर तिथे काका होते, ते आमच्या बिल्डिंगमध्ये पण नव्हते, त्यांनी ती छत्रीने खाली काढली आणि त्यांनी ती मारली. आणि अशी जी मोठी गोम असते ना ती मोस्टली शेतात वगैरे भेटते.
मला नाही माहिती ते कसं काय आलं. आणि तिच्या असं ना दिसणार का नाही मला माहीत नाही, पूर्ण ती ना केसाळ असते जी गोम, तर त्याच्याशी केस की माझ्या हाताला तसं लाल लाल झालं आहे. माझ्यासोबत असं का होतं आहे मला माहिती नाही. मला सक असं खूप इरिटेट पण होतं आहे, म्हणजे असं इचिंग झाल्यासारखं होतं आहे, खाज येते, आग मारतं आहे. मला नाही माहिती माझ्यासोबत असं का होतं. सकाळी मला ट्रेनमध्ये चक्कर आली. आत्ता मी जिमला जात होते तर एक माणूस, दोघं जण होते गाडीवर, तर एक माणूस होता जो समोर ॲक्टिवा चालवत होता, रॉंग साईडने आला तो आणि तो एवढ्या एवढ्या स्पीडने गेला ना की मला ना या हातात ना साईड मिरर लागला, की मी दोन मिनटं शॉकमध्ये की हे कसं काय लागून गेलं, की तुम्ही थोडंसं डिस्टन्स तर ठेवलं पाहिजे ना. आले तर ही एवढी मोठी गोम शक्यच नाही आहे की तुम्ही एवढ्या सिटीमध्ये राहता तिथे गोम येणं आणि तुमच्या हातावर बसणं आणि चावणं. I really don't, माझ्यासोबत असं का होतं आहे. मध्येच बरं वाटतंय, मध्येच डाऊन फील होतं आहे, मध्येच एनर्जी जाती आहे. मला इथे खूप इचिनेस होतो आहे आणि ती खूपच डेंजर, म्हणजे एकदम अशी केसाळ होती, लांबलचक होती आणि वळवळत होती. म्हणजे ती कदाचित श टी शर्टवर असेल तेव्हा मला जाणवलंच नाही की ती आहे, पण जेव्हा ती खाली आली असेल तेव्हा मला असं क्लिक झालं की ती आहे म्हणून. I don't know guys, पावसा पाण्याचं खरंच खूप सेफ ट्रॅव्हल करा, पहिली गोष्ट. दुसरी दुसरी गोष्ट की स्वतःची काळजी घ्या, डॉक्टरकडे जावा. सेम थिंग माझ्या माझ्याकडे इलेक्ट्रोलाइटची पावडर नेहमी माझ्या बॅगेत असते की मी ट्रॅव्हलिंग करते, कधी पण आपल्याला चक्कर येऊ शकते किंवा बरं वाटत नसेल तर आपण पाण्यात टाकून घेऊ शकतो. कालच मी ती पावडर घेऊन जिमच्या बॅगेतमध्ये टाकली, कारण की जिममध्ये लागते, क्रॉसफिट वगैरे करतो आपण तर एनर्जी डाऊन होते किंवा बोलतात ना अजून आपण सेट्स मारू नाही शकत. आणि आज नेमकी मला चक्कर आली. माझ्यासोबत असं का होतं, म्हणजे सगळं काही नीट चालू असेल ना तर असं काहीतरी व्हायलाच पाहिजे आणि आपल्याला डाऊट येईल की सगळंच वि विस्कटत चाललं आहे. I don't know का. तर सध्या मी फ्रेश होते, माझा पूर्ण हात असा लाल लाल झाला आहे, मला कळत पण नाही की ती चावलीच आहे का फक्त आली होती, कारण आग तर मारते इचनेस. आता चावली तर त्याच्या पुढे काय करणार आपल्याला काही माहिती पण नाही आहे. पूर्ण हात असा लाल लाल झाला आहे. तर मी फ्रेश होऊन घेते आता. माझं जस्ट आता जेवण करून झालेलं आहे आणि मी एकदम पूर्ण डेटॉल हँडवॉशने वगैरे कम्प्लिटली हात वगैरे धुवून काढला, मग स्किन वगैरे पण धुतली, स्किन केअर वगैरे केलं.
आणि मी जिमवरून आल्यानंतर मला वेट चेक करायचं होतं माझं, तर जिमच्या मशीनमध्ये मी काल केलं, पण आज मी ट्रेनर्ससोबत बोलले तर ते म्हणाले की ते थोडीशी ना फॉल्टी आहे मशीन, म्हणजे कधी तुम्हाला दोन तीन किलो वर दोन तीन किलो कमी दाखवतं. तर मला जिमच्या इथे करायचं होतं, आमच्या सोसायटीमध्ये जी जिम आहे, पण जिममध्ये कोणीच नव्हतं, ती जिमच बंद होती. असं कधीच होत नाही, रोज पोरं असतात तिथे, म्हणजे जिम प्लस क्लब हाऊस येते, तर पोरं असतात, ते लोक काय काही काही लोकं जिम करतात, काही काही लोकं तिथे टेबल टेनिस खेळतात, कॅरम खेळतात, पूल खेळतात. जिम बंद होती आज. तर काय माहिती काय, एकदम हेक्टिक डे गेला आहे. म्हणजे काहीतरी चांगलं होईल, काहीतरी वाईट होईल, चांगलं वाटेल, चांगलं वाटणार नाही, असं का होतं आहे मला नाही माहिती. आणि मला हे असं अजिबात आवडत नाही. असं सेम मी पुण्याला असताना पण होत होतं माझ्यासोबत. मी त्याचा हवा तर एखादा असा व्हिडिओ बनवेन की पुण्याला असताना माझ्यासोबत काय काय असे सीन होत होते किंवा असं काय काय एक्सपिरियन्स केलं आहे मी, काय माहिती. जाऊ द्या, आजचा दिवस तर आपला इथेच संपतो आहे. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा बरं का, कारण you know views वगैरे खूप जातात पण सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत, कोणी लाईक करत नाही, कमेंट करत नाही आहे. तर असं नका करू. जर तुम्हाला खरंच आवडत आहेत की मी जे काही कॉन्टेंट आहे घेते आहे किंवा जे काही व्लॉगमध्ये कवर करते आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. आता उद्या भेटूयात आपण एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.